आपण आज या ठिकाणी शरद चंद्रजी पवार साहेबांच्या सभेमध्ये सत्यश्रीराव यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आतापर्यंत आपण शांत होतात नाही आता ते डायरेक्ट आलेत पुढं पाठिंबा दिलाय म्हटलं आता काय मी जे काही करतो ते उघड करतो मी आतापर्यंत कोणतीच गोष्ट लपून किंवा एक सांगायचं आणि दुसरं करायचं ही भूमिका कधीच नव्हती आज दादाच्या आलो याचा दादा अर्थ परवाच्या दिवशी शरद सोडून आपल्या छत्रपतीच्या वेशीवरनं बाबू एक अर्थ हाक दिली होती नाही बरोबर आहे दादांच्या बाबतीत भावना वेगळी आहे संबंध वेगळे आहेत परंतु पक्षाच्या माध्यमातून आज बाजीराव शेट असतील किंवा अनेक लोक सगळी आल्यानंतर ज्येष्ठांच्या पुढे न जाणं ही आपली परंपरा आहे मगाशी बोलताना सांगितलं की बाजीराव शेठात सकाळी घरी आले होते नेमकी काय चर्चा झाली होती चर्चा काही नाही ज्या पक्षाची आमची जे काही अंतर्गत विषय आहे त्या संदर्भात काही गोष्टी होत्या ते मांडल्याच समोर आणि मग त्याच्यानंतर पुढं सगळ्यांनी एकत्र जायचं ठरलं आणि त्यांच्या शब्द पुढे जायचं नाही असं आम्ही सगळ्यांनीच ठरवलं मौले शेठ या अगोदर प्रचारामध्ये मोठ्या प्रमाणात दिसत होते आपण मात्र त्या प्रमाणात दिसत नव्हत्या आणि आता मात्र आला प्रश्न स्वरती अजून मी सगळे संभ्रम असतात की काय नाही मी सांगितलं ना आता तेच की ज्या काही चर्चा काही गोष्टी होत्या त्या बोलल्या पाहिजेत त्या बोलून सुटल्या पाहिजेत आणि त्या माध्यमातून काय ना काय चर्चा बाबू बाबू भाऊ ज्यावेळी येतात त्यावेळी एक मोठं शक्ती प्रदर्शन असतं एक ग्रँड एंट्री भाऊ भाऊची असते मात्र आज भाऊ भाऊ एकटेच आम्हाला मंचावर येताना पाहायला मिळालं थोडा उशीर झाला ना शेर शेर अखेर आता धन्यवाद नाही बोलतो